नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. जय आता रायाला काळा रंग लावण्याआधीच मंजिरी आता रायाच्या संपूर्ण अंगावरती लाल रंग उडवते आणि जयला म्हणू लागते, जय अरे तू रायाला काळा रंग लावण्याआधीच त्याच्या आयुष्यात मी लाल रंग आणलाय बरं का, बघ राया रंगाने माखून निघालाय, त्यामुळे तुला आता हा रंग लावण्याची गरज नाहीये. तेव्हा राया तर मिस फायरकडेच बघत असतो. त्यावर मंजिरी म्हणू लागते, राया हे बघ मगाशी तुला मला रंग लावायचा होता पण आता मी तुला रंग लावणार आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अगं मिस फायर पण नाही नको, मला नाही खेळायचा आहे रंग. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं कसं राया, मला लावायचं आहे तुला रंग, चला रे आपण याला ना रंगात माखून टाकूया. असे म्हणून डंकी, रुजिदा, ईशा सर्वजण धावत येतात आणि रायापाठोपाठ धावत आता त्याला गुलाबी रंगाने माखून टाकतात. मंजिरी मात्र आपल्या हाताने रायाच्या चेहऱ्यावरती रंग लावत असते. हे सगळं बघून जीजी नाना खूपच खुश होतात. तेव्हा जीजी मनाशीच म्हणू लागते, राया आज फक्त तुझ्यामुळे माझ्या मुलीच्या आयुष्यात हे सगळे रंग आलेत, खरंच राया हे फक्त तुझ्यामुळे झालंय. नानाही खूप खुश असतात. तेवढ्यात आता लगेच राया म्हणू लागतो, अगं मिस फायर पण. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे तुला जर मला रंग लावायचा असेल तर तू लावू शकतो. सर्वजण आता मिस फायरकडे बघत असतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, खरंच मिस फायर मी लावू शकतो तुला रंग? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो पण एक गोष्ट मात्र, तू जर मला रंग लावला तर मी तुला सोडणार नाही, मी पण तुला खूप रंग लावणार आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे मिस फायर चालेल. असे म्हणून तो आपल्या हाताने आता मिस फायरच्या चेहऱ्यावरती रंग लावू लागतो. मंजिरी मात्र आपले डोळे बंद करून घेते, कारण आज केवळ रायासाठी तिने आपला भूतकाळ विसरून रंग खेळण्यास सुरुवात केलेली असते. तेव्हा लगेच राया मिस फायरला म्हणू लागतो, मिस फायर तुला रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तेव्हा मंजिरी आता रायाच्या चेहऱ्यावरती रंग लावते आणि म्हणू लागते, राया तुलाही खूप खूप शुभेच्छा बरं का. त्याच वेळेस आता इकडनं नाना जीजीला म्हणू लागतात, अगं उमे बघतेस ना आपली मंजिरी रंगाने माखून निघली, किती भारी दिसते आणि किती आनंदी ती. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो ना हो, बरं झालं माझ्या मुलीच्या आयुष्यात हे रंग पुन्हा आले, हे सगळं बघून मला खूप बरं वाटतंय. पण मात्र हे सगळं बघून इकडे शशिकलाला तर धक्काच बसलेला असतो. हे सगळं कसं झालं, ही मंजिरी इतक्या वर्षापासनं रंग खेळत नव्हती आणि आता रंग खेळायला लागली. आता मात्र शशिकलाला हे सगळं काही टोचत असतं. तेव्हा लगेच ती आता जीजीला म्हणू लागते, जाऊ बाई बघताय ना तुमची मुलगी काय वागते ते दिसतंय ना. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो शशिकला आम्हाला चांगलं दिसतंय, त्यामुळे इथून पुढे आता तुला काही बोलायची गरज नाहीये, गप्प बैस. असे म्हणून आता जीजीने शशिकलाला गप्प बसवलेलं असतं. त्याच वेळेस इकडे जय मात्र रागानेच राया आणि मंजिरीकडे बघत असतो, कारण त्याच्या डोळ्यासमोर दोघेही आता मस्त रंग खेळत असतात. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी जयजवळ येते आणि जयला म्हणू लागते, जय अरे तू जसं म्हटला होता ना रायाला तसं रायाने आता मला रंग लावलाय आणि मीही रायाला रंग लावलाय, त्यामुळे तू त्याला जे म्हटला होता ते त्याने पूर्ण केले, त्यामुळे आता तुला जे बोललं होतं ना ते तुला पूर्ण करावं लागेल. तेव्हा लगेच जय म्हणू लागते, ए मंजिरी काय झाली तुझं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे तू म्हटला होता ना रायाला जर तू मिस फायरला रंग लावला तर त्याच्या आईबद्दल तू माहिती सांगणार आहे, मग बोल पटकन जय, लवकरात लवकर माहिती सांग. त्यावर लगेच जय हसू लागतो आणि मग लागतो, ए मंजिरी अगं तुम्ही मला नालायक वाईट माणूस समजता ना, मग मी कशाला सांगू? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगदी बरोबर बोलला जय तू, अरे तुझ्यासारख्या माणसांकडनं चांगल्या अपेक्षा ठेवूच नाही मुळात म्हणजे, पण जय तू जे म्हटला होता ना ते आता तुला पूर्ण करावंच लागेल, कारण रायाने मला रंग लावलाय आणि हे सगळं आम्ही त्यासाठी केलं आहे, त्यामुळे आता आईचा पत्ता तुला तर सांगावाच लागेल. तेव्हा जय म्हणू लागते, ए मंजिरी तुझ्यासारख्या पोरीला मी घाबरत नाही आहे, तुला माहिती आहे ना तुला मी मरणाच्या दारात पोचवलं होतं, आठवतंय ना, तेव्हा वाचली, पण आता जर माझ्या वाटेला गेली ना मंजिरी तर मी तुला सोडणार नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, वा जय, अरे वा, मला तर कौतुक वाटतं खरंच, पण आता तुला मला आईबद्दल सांगावंच लागणार आहे, रायाला आईबद्दल तुला माहिती सांगावीच लागणार आहे, ते कशी सांगायची का सांगायची हे मला माहिती नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, ए मंजिरी चल जा, नाही सांगणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे ना जय, मग नाही सांगायची तर ते तू ठरवू शकतो, पण आता मी काय करणार आहे तुला माहिती आहे? तेव्हा लगेच आता मंजिरी काळा रंग हातात घेते आणि जयजवळ येते आणि मला लागते, जय आता जर रायाच्या आईबद्दल तू माहिती नाही सांगितली ना तर हा काळा रंग मी तुझ्या तोंडाला लावणार आहे आणि सगळ्या गावासमोर तुझी काळी कर्तृत्व समोर आणणार आहे. जय तर मात्र मंजिरीकडेच बघत असतो. तेव्हा तो मंजिरीवरती ओरडत म्हणू लागते, ए मंजिरी तू असं काहीही करणार नाही आहे, सांगून ठेवतो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, ईशा अगं तुला व्हिडिओ काढायची खूप सवय आहे ना, मग एक काम कर, मी जेव्हा या जयला हा काळा रंग लावणार आहे, त्याचा चेहरा काळ्या रंगाने माखून काढणार आहे ना, तेव्हा याचं काळं तोंड झालेला व्हिडिओ तू काढ, मग आपण तो व्हिडिओ सोशल मीडियावरती टाकू, मग बघ हा पोलीस अधिकारी एवढा त्याचा सत्कार झाला, त्याला पुरस्कार भेटला, पण अख्ख्या गावासमोर त्याचं तोंड कसं काळं झालं ना हे सगळ्या लोकांना बघायला मिळेल, हो की नाही जय? आणि एक पोलीस अधिकारी असून आपल्या घरच्यांशी कसं वागतोय, आपल्या भावाशी कसं वागतोय हेही सगळ्या जगासमोर येईल, त्यामुळे या पोलीस अधिकाऱ्याचं थोबाड आपल्याला काळं करावंच लागेल असे म्हणून आता ईशा लगेच आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढू लागते. तेव्हा लगेच राया मात्र शांतपणे मिसफायरकडे बघत असतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ए मंजिरी स्वतःला काय शाणी समजतेस का गं?
तू काय समजते स्वतःला? हे बघ, नाही सांगणार मी माहिती, काय करायचं ना ते करून घे. त्यावर मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे, मग आता तुझ्या तोंडाला हा काळा रंग लावावाच लागेल मला. असे म्हणून मंजिरी लगेच आपल्या हातातला रंग जयच्या तोंडावरती लावणार. तेच लगेच जय म्हणू लागते, मंजिरी अशी चूक करू नको हं, नाहीतर हाच काळा रंग तुझ्या आयुष्यात आणेल आणि तुझं आयुष्य काळं करून टाकेल. उद्या कुठेही तोंड दाखवायच्या लायकीचं ठेवणार नाही तुला. तेव्हा मात्र आता रायाला खूपच राग येतो आता, कारण हा जय मिस फायरबद्दल असं काही बोललेलं असल्यामुळे राया खूप भडकतो आणि लगेच आता जय मंजिरीजवळ जाणार, तेच लगेच राया आता समोर येतो आणि म्हणू लागतोय, बास बास झालं घोरपड्या, आता अति झालं. इतक्या दिवस भाऊ म्हणून तुला डोक्यावरती मिरवलं, पण मिस फायर जे म्हणते ना तेच अगदी खरं आहे. भाऊ म्हणून घेण्याच्या लायकीचा नाहीये जय तू. तेव्हा लगेच आता जय मात्र रायाकडेच बघू लागतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अरे खूप खूप ऐकून घेतलं तुझं, पण नाही, तू सुधारणाच्या मार्गावरती दिसतच नाहीये. अरे भाऊ भाऊ म्हणून डोक्यावरती मिरवलं, तुझी प्रत्येक चुका पोटात घातल्या, पण नाही, तू आजपर्यंत मला त्रास देत आला ते मी सहन करून घेतलं, पण माझ्या मिस फायरबद्दल असं काही बोललेलं मी सहन करून घेणार नाही. कारण मिस फायरने आजपर्यंत खूप काही सोसलंय, इथून पुढे तुझ्यामुळे तिला त्रास होता कामा नये. कारण तू इतक्या दिवस तिला खूप त्रास दिलाय, पण भाऊ म्हणून मी सगळ्या चुका पोटात घालत आलो, कारण एक ना एक दिवस माझा भाऊ नक्की सुधारेल आणि मला मायेने जवळ घेईल ही आशा होती, पण नाही, तू तर भाऊ म्हणून घेण्याच्या लायकीचा सुद्धा नाहीये. त्यामुळे बास झालं, आता खूप झालंय, अति झालंय हं. इतक्या दिवस मला तुझी ही समधी नाटकं दिसत होती, पण तरीही मी न दिसल्यासारखं सगळं काही झाकून ठेवत होतो आणि फक्त भाऊ भाऊ करत तुझ्या मागे मिरवत होतो, कारण मला वाटत होतं एक ना एक दिवस माझा भाऊ सुधारेल आणि माझा स्वीकार करेल, पण नाही, तुला तर याची काही पडलेलीच नाहीये, कारण तुझी तशी लायकीच नाहीये ना. त्यामुळे बाद झालं घोरपड्या, आता इथून पुढे तुझ्यामुळे जर मिस फायरला काही त्रास झाला तर तुझी गाठ माझ्याशी या. असे म्हणून आता राया मात्र घोरपडेवरती खूपच भडकलेला असतो. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, बघितलं जय, अरे बघ, तुझ्यावरती जीवापाड प्रेम करणारा भाऊ आज तुझ्यापासनं दुरावला गेलाय. अरे लायकी नाहीये तुझी भाऊ होण्याची. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर अगं लाव हा काळा रंग याच्या थोबाडावरती, याची लायकीच ती आहे, याच्या आयुष्यात ना काळाच रंग पाहिजे, कारण दुर्दैव आहे त्याचं, ते नशीबच खराब आहे याचं. असे म्हणून आता लगेच मंजिरी म्हणू लागते, बघ बघ जय, मी म्हटलं होतं ना अति केलं की माती होती, आणि तू तेच केलंय. अरे एवढा जीवापाड प्रेम करणारा भाऊ तुला मिळाला होता, पण तो तुला आपलासा करता आला नाही, तुझ्या हातनं सगळं काही निसटलंय जय, अरे लायकी नाही आहे तुझी तेवढी. तेव्हा जयला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, कितीदा तुला प्रेमाने विचारण्याचा प्रयत्न केला, समजावून घेणं सांगण्याचा प्रयत्न केला, पण नाही नाही तुझ्या डोसक्यात घुसतच नाही. त्यामुळे मिस फायर म्हणते ना तसं तू नालायक माणूस आहे, नालायक. त्यामुळे आता बास, आता मिस फायर याचं थोबाड काळं व्हायलाच पाहिजे आणि याची काळी कर्तृत्व सगळ्या जगासमोर यायलाच पाहिजे. जय मात्र घाबरतो. शशिकला, नाना, जीजी सर्वजण राया आणि मंजिरीकडे बघत असतात. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ए राया, उगाच काही बोलू नको हं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए घोरपड्या, आता एक शब्द बी बोलायचा नाही हं, सांगून ठेवतो. लवकरात लवकर आता मला माझ्या आईचा पत्ता सांग, नाहीतर आता तुझी गाठ या रायाशी सांगून ठेवतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, नाही सांगणार. काय करशील? नाही सांगणार. त्यावर मंजिरी म्हणू लागते, जय, आता तर तुला रायाच्या आईचा पत्ता सांगावाच लागेल, नाहीतर आता तुझं थोबाड काळं झालंच म्हणून समज. असे म्हणून आता लगेच मंजिरी आपल्या हातात जो काळा रंग असतो तो रायासमोर धरते. रायाही आता लगेच तो रंग आपल्या हातात घेतो आणि मग लागतो, जय, लवकरात लवकर सांग आपली आई कुठे येते, त्या दिवशी काय घडलं होतं, नाहीतर आता तुझं थोबाड काळं होणार. असे म्हणून राया आणि मंजिरी दोघेही जयजवळ जातात आणि त्याच्या चेहऱ्यावरती रंग लावणार. तेच लगेच आता जय मात्र खूप घाबरलेला असतो. इकडे ईशा मोबाईलमध्ये व्हिडिओ काढत असते आणि आता जर अख्ख्या गावासमोर माझं तोंड काळं झालं तर माझं काही खरं नाही या भीतीने जय ओरडतो आणि म्हणू लागतो, थांबा, सांगतो मी आईबद्दल. तेव्हा लगेच मंजिरी आणि राया थांबतात. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, त्या दिवशी रात्री गाववाल्यांनी आपलं घर पेटवलं होतं. मी आणि आई आतमध्येच होतो, पण मी एका हातोडीने खिडकी तोडली आणि मग त्या खिडकीतनं मी बाहेर आलो आणि माझ्याबरोबर आईही घरातनं बाहेर पडली. पण काही गावकऱ्यांनी आम्हाला घरातनं पळताना बघितलं होतं. त्यांनी आमचा पाठलाग सुरू केला. मग आम्हाला काय करावं काही सुचत नव्हतं. मग आम्ही लगेच त्या अंधारातच तिथे एका जंगलात घुसलो आणि जंगलात गेल्यानंतर आई धपकन खाली पडली. तिच्या डोक्याला मार लागला तर ती काही उठेनासच झाली. मी तिला खूप उठवत होतो, पण आई बेशुद्ध पडली होती. तिला जागच येत नव्हती, ती उठतच नव्हती. मी खूप उठवण्याचा प्रयत्न केला, पण गावकरी आमच्या मा मागे लागले होते, ते धावतच येत होते. त्यामुळे काय करावं मला काही सुचत नव्हतं. मग मी एक पोताडं घेतलं आणि ते आईच्या अंगावरती टाकलं आणि तिथे काही गवताच्या पेंड्या होत्या, त्याने आईला झाकून ठेवलं आणि मी तिथनं पळालो. मी खूप घाबरलो होतो. त्या दिवसापासनं मग आईचं काय झालं मला खरंच माहिती नाही आहे. तेव्हा लगेच आता राया मिस फायरकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, मिस फायर, याचा अर्थ माझी आई जिवंत आहे, माझी आई जिवंत आहे मिस फायर. तेव्हा मंजिरी आता रायाला हो म्हणू लागते. त्याच वेळेस आता राया जयला म्हणू लागतो, जय भावा, याचा अर्थ आपली आई जिवंत आहे ना, आहे ना आपली आई? तेव्हा जय म्हणू लागतो, हो असेल कदाचित, मला सांगता नाही येणार, कारण त्यानंतर मी कधीही तिला भेटलो नाही. पण जरी असेल आपली आई तरी एवढ्या करोडो लोकांमध्ये आपण तिला कसं शोधणार, नाही सापडू शकत आता ती. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जय, अरे रायाच्या आईला कसं शोधायचं, कुठून शोधायचं, काय करायचं हे आम्ही आमचं बघू, पण तू एक गोष्ट लक्षात ठेव, अरे याच करोडो लोकांमध्ये मी रायाच्या भावाला शोधून दिलं आहे त्याला, त्यामुळे लवकरात लवकरच मी रायाच्या आईलाही शोधून मी त्याला आईला मिळवणार. तेव्हा लगेच राया मिस फायरकडे बघू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तू काळजी करू नको, लवकरात लवकरच आपण तुझ्या आईचा शोध घेऊ. त्यावर रायाही खूप खुश होतो.
आणि विठुरायाला हात जोडू लागतो आणि म्हणू लागतो, विठुराया बरं झालं मला माझ्या आईची गाठ लवकरात लवकर होऊ दे, असे आता तो विठुरायाकडे म्हणत असतो. त्यानंतर आता संध्याकाळ झालेली असते. आता दिवसभर रंग खेळून राया मंजिरी घरी आलेले असतात. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मिस फायर अगं किती मजा आली ना आज, खूप रंग खेळलो ना आपण. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया रंग तर खूप खेळलो, पण आता ना मला पहिल्यांदी फ्रेश व्हावं लागेल. अरे किती रंगाने भरलोय आपण, नाही नाही हे सगळे कपडे वगैरे सगळं काही भरलंय, आता बास हा राया. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर अगं अजून रंगपंचमीची रात्र संपली कुठे, अगं आजचा दिवस खेळण्याचाच असतो ना रंग, मग असंच असू दे, काही नाही होत त्याला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया रंगपंचमी हा आहे हे ठीक आहे, पण मग काय असंच बसायचं का रंग घेऊन? तेव्हा राया म्हणू लागतो हो. त्यावर मंजिरी म्हणू लागते, नाही नाही मला नाही चालणार बाबा, आता बासा. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर खरंच मला तुला thank you म्हणायचं होतं गं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो का? त्यावर राया म्हणू लागतो, आता बघ ना तुझ्यामुळेच आज मला माझ्या आईचा पत्ता मिळालाय गं, खरंच माझी आई कुठे असेल मिस फायर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तू टेन्शन घेऊ नको, आपण लवकरात लवकर तुझ्या आईला नक्की शोधून काढू. त्यावर राया म्हणू लागतो, अगं मिस फायर मला टेन्शन येतच नाही आहे, कारण मला माहिती आहे तू माझ्या आईला नक्की शोधून सापडणार, हा माझा पूर्ण विश्वास आहे बरं का तुझ्यावरती. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया खरंच? तेव्हा राया म्हणू लागतो हो. त्यावर लगेच आता मंजिरी म्हणू लागते, बरं ठीक आहे राया आता मी जाते, तूही जा. तेव्हा लगेच मंजिरी निघालेली असतानाच तिची ओढणी रायाच्या घड्यात अडकते. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, सॉरी हा चुकून अडकली. आता मंजिरी लगेच रायाच्या घड्यात अडकलेली ती ओढणी काढू लागते. त्याच वेळेस राया मात्र प्रेमाने मिस फायरकडे बघत असतो आणि मनाशीच म्हणू लागतो, मिस फायर कदाचित विठुरायाची हीच इच्छा आहे की आपण दोघांनी एकत्र राहावं, आपल्या दोघांची जोडी त्याने फिक्स केलेली दिसते बरं का, असे तो मनाशीच म्हणत असतो. त्याच वेळेस मंजिरी मात्र आता ती ओढणी काढते. राया अजूनही मिस फायरच्या प्रेमातच गुंतलेला असतो. तो एकटक मंजिरीचा विचार करत असतो. तेव्हा मंजिरी आता हात हलवत म्हणू लागते, राया अरे काढली मी ओढणी, आता जाऊ शकतोस तू. पण राया मात्र इकडे गुंगलेला असतो, तो मात्र प्रेमाचाच विचार करत असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया काय झालंय? तेव्हा राया म्हणू लागतो, कुठे काय, काढली ओढणी, गाठ सोडली? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो हो. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, बरं ठीक आहे राया मी निघते हा. तेव्हा राया म्हणू लागतो, एक मिनिट मिस फायर, असे म्हणून आपल्या चेहऱ्यावरचा रंग काढतो आणि मिस फायरच्या गालाला लावत म्हणू लागतो, मिस फायर पुन्हा एकदा तुला रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तेव्हा मंजिरी लागते, असं आहे होय, पुन्हा शुभेच्छा, मग ठीक आहे मी पण देईल. आता मंजिरी लगेच रायाच्या कपड्यांना जो रंग लावलेला असतो तो आपल्या हातावरती घेते आणि म्हणू लागते, राया तुलाही पुन्हा शुभेच्छा, असे म्हणून मंजिरी आता घरी निघालेली असते. त्याच वेळेस राया मात्र मिस फायरने गालाला हात लावलेला असतो, त्या गालाला हात लावत लाजतच घरी निघालेला असतो. तर इकडे मंजिरी घरात येते तेव्हा शशिकला मात्र वाटच बघत असते. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, मंजिरी ये ये बाई इकडे ये, अरे कोणी आहे का तिकडे, या आरतीचं ताट घेऊन या इकडे, बघा मॅडम पराक्रम करून आल्यात. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काकू, तुला एवढं तिरकसपणे बोलायची काय गरज आहे? अगं जे काही असेल ना ते स्पष्ट बोलून टाक. त्यावर आता शशिकला काही बोलणार तेवढ्यात जीजी नाना येतात आणि जीजी म्हणू लागते, बाद झालं शशिकला, अगं काय चालू आहे तुझं? तेव्हा शशिकला म्हणू लागते, अगं मंजिरी, तुझ्या आयुष्यात रंगपंचमीचा भूतकाळ विसरलीस का तू? का तो आठवण करून देऊ मी तुला? तेव्हा लगेच आता इथे जीजी म्हणू लागते, बाद झालं शशिकला, आता अति झाले बरं का, मी सांगते ना तुला. अगं भूतकाळ जर चांगला असेल ना तर तो जपून ठेवायचा असेल, पण आम्ही आता तो भूतकाळ विसरलोय. आणि हे बघ, भूतकाळात आम्हाला ज्या काही जखमा झाल्या होत्या ना त्या आम्ही आता विसरलोय, त्या जखमा बुजून गेल्यात शशिकला, त्यामुळे प्लीज आता त्या सारख्या सारख्या उरकून काढू नको. तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही जाऊ बाई, मी कशाला उकरून काढू तुमच्या जखमा, मला काय हौस आहे का? अहो पण तुमची मुलगी बघा कशी वागते, कशी रंग उधळते, अहो काय बोलली होती? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, बाद झालं काकू. त्यावर जीजी म्हणू लागते, मंजिरी तुला काही सफाई देण्याची गरज नाही, तू जे काय केलंय ते अगदी योग्य आहे आणि ते आम्हाला माहिती आहे. तेवढ्या आता बाहेर ना निखिलला कोणीतरी आवाज येतो. निखिल लगेच जीजीला विचारतो, जीजी मी आलोच, थोड्याच वेळात बाहेर जाऊन येतो. तेव्हा निखिल तिथनं बाहेर जातो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जाऊबाई तुमच्या मुलांकडे जरा लक्ष द्या बरं का, बघा उगाच कुठल्या वाईट कामाला लागायला नको. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, शशिकला हे सगळं मला तुला सांगण्याची गरज नाही, माझा माझ्या मुलांवरती पूर्णपणे विश्वास आहे. आता मात्र मंजिरी एकटकच आता जीजी आणि नानाकडे बघत असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता जैनी आणि शशिकलाने मिळून पुन्हा प्लॅन केलेला असतो मंजिरीला अडकवण्यासाठी. आता मंजिरी इकडे सापडत नसते, सगळे लोक तिला सापडत असतात. इकडे जैनी आता मंजिरीला आपल्याकडे बोलवले असतं. तेव्हा लगेच शशिकला येते आणि म्हणू लागते, काय गे मंजिरी, अख्खं गाव तुला इकडे तिकडे शोधतंय आणि तू या जयकडे इथे येऊन तोंड काळं करते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, आता काय करणार काकू, जे आहे ते खरं आहे, माझ्या आणि मंजिरीमध्ये शरीर संबंध आहे बरं का. तेव्हा लगेच आता मंजिरीला तर धक्काच बसतो, जय हे काय बोलतोय, हे सगळं खोटं आहे. पण आता मंजिरीचं कोणीच ऐकून घेत नाही. तेवढ्यात लगेच आता राय येतो आणि जोरदार दिशी जयच्या कानाखाली ओढतो आणि मग लागते, जय बाद झालं, माझा मिस फायरवरती पूर्णपणे विश्वास आहे. आता मात्र गाववाले मंजिरीला नावं ठेवायला लागलेले असतात. तेव्हा लगेच राया सगळ्या गावासमोर सांगतो, बाद झालं, आता येत्या गुढीपाडव्याच्या दिवशी मी मिस फायरचं पावित्र्य सगळ्यांसमोर सिद्ध करणार आणि मगच विजयाची गुढी उभारणार आणि या घोरपडेचं तोंड सगळ्यांसमोर काळं करणार, असं आता रायाने सगळ्यांना खडसावून सांगितलेलं असतं. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.